तसंच बिहारमध्ये नितीश कुमारांनी ज्या पद्धतीने दहा दहा हजाराची जी जी स्कीम आणली होती आणि आकडे समोर आले त्यानुसार जवळपास वीस पंचवीस लाख महिलांच्या खात्यामध्ये त्यांनी जे ते पैसे ट्रान्सफर केलेले होते त्या योजनेच्या अंतर्गत त्यामुळे जसं तू सांगितलंस की महिलांचं सा वाढलेलं मतदान त्यानंतर ही महिलांसाठी आणलेली योजना आणि महिला त्यांच्या बरोबर याआधी देखील राहिलेल्या आहेत हे सगळं बघता या निवडणुकीमध्ये या निकालामध्ये देखील या महिलांचा महिला मतदारांचा फॅक्टर जो आहे तो फार महत्वाचा ठरणार आहे आणि आपण जेव्हा एनडीएचा विचार करतो एनडीएने एकत्रित निवडणूक लढवली ज्याच्यामध्ये भाजप आहे ज्याच्यामध्ये नितीश कुमार आहेत चिराग पासवानांचा पक्ष आहे तर या सगळ्यांचा एकत्रित विचार करता एक प्रकारे नितीश कुमार आणि भाजप म्हणजे जेडीयू भाजप यांच्यात पण थोडीफार कॉम्पिटिशन आपल्याला पाहायला मिळते आहे बारा बारा अशा दोघांच्या सध्याच्या जागा आहेत एकशे एकशे एक असा समसमान एक प्रकारे बटवारा म्हणूयात किंवा त्यांनी जागा जा वाटून घेतलेल्या जा होत्या कारण या वेळेला बिहारमध्ये सत्ता स्थापन करणं हे एनडीएच्या दृष्टीनं विशेष करून भाजपच्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे कारण उत्तरेकडचं हे एकमेव राज्य बिहारचं राज्य की जिथे स्वबळावर किंवा खूप भक्कमपणे स्वतंत्ररित्या भाजप अजूनही आपले पाय रोवू शकलेलं नाहीये त्यामुळे भाजपसाठी अर्थातच इथली गणितं खूप महत्वाची नितीश कुमार यांच्याकडे बारा खासदारांचं पाठबळ आहे ते सुद्धा जेव्हा आपण केंद्रीय पातळीवरचा विचार करतो तेव्हा ते विसरून चालत नाही त्यामुळे एनडीएमध्ये एक महत्वाचं स्थान सध्या नितीश कुमारांकडे बिहारच्या निवडणुकांचे निकाल सुद्धा या केंद्रीय पातळीवरच्या सगळ्या गणितांच्या अनुषंगानं बरेच महत्वाचे आहेत सध्याचे कल जर का आपण पाहिले प्राथमिक कल आहेत पोस्टल बॅलेट आहे एनडीए छत्तीस महागठबंधन एकोणीस जनसुराज तीन आणि इतर तीन असं चित्र आहे त्यामुळे बराच फरक सध्या महागठबंधन आणि एनडीए मध्ये पाहायला मिळतोय पण केवळ एकसष्ट जागांचे दोनशे त्रेचाळीस पैकी फक्त बासष्ट जागांचे कल आपल्या हाती आलेले आहेत आणि पोस्टल हे थोड्या वेळानं अर्थातच ईव्हीएमला सुरुवात होणार आहे तू म्हणालास तसा जेव्हा ईव्हीएमला सुरुवात होईल तेव्हा खऱ्या अर्थानं मोठं चित्र किंवा लार्जर पिक्चर आपल्यासमोर येऊ शकेल खरं छत्तीस वीस अशी आताची आकडेवारी भाजप सोळा जेडीयू पंधरा आर डी चौदा इतर पाच काँग्रेस चार इतर दोन महागठबंधनमधले त्यामुळे आता या निकालांमध्ये जसं तू म्हणालीस की पहिला नंबरचा पक्ष म्हणजे दोन्हीपैकी पैकी महागठबंधन असेल किंवा एनडीए असेल पहिला नंबर सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष कोण होतो हेही पाहणं महत्त्वाचं आहे कारण सध्याच्या घडीला सोळा पंधरा चौदा त्यामुळे अगदी नेक अँड नेक फाईट आपल्याला पोस्टल बॅलेट किंवा पोस्टल मतमोजणी जी आहे त्याच्यामधनं बघायला मिळते छत्तीस वीस तीन तीन जनसुराजचा देखील आकडा धीरे धीरे वाढतोय मगाशी पहिला काल आलेला त्यांच्या बाजूने दोन झाले होते आता तीन झालेत त्यामुळे प्रशांत किशोर यांची कामगिरी तिकडे देखील नजर असेल कारण जर काटेकी टक्कर झाली आणि नेक फाईट आली तर आपण मगाशी जसं बोललो की निर्णायक भूमिका जर प्रशांत किशोर बजावणार असतील तर हे तीन चार आकडे सुद्धा फार महत्वाचे असतील नाही आणि महाराष्ट्रामध्ये म्हणजे बिहार महाराष्ट्रासाठी सुद्धा महत्वाचं का आहे किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं सुद्धा बिहारकडे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरतं कारण जशी दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रातली राजकीय गणित समीकरण सगळंच बदललं उल्थापालक झाली तसंच काहीसे चित्र दोन हजार वीस ते पंचवीस दरम्यान आपल्याला बिहारमध्ये करताना सुद्धा दिसलेलं आहे त्यामुळे भाजप असो जेडीयू असो आरजेडी असो काँग्रेस असो या प्रत्येकाचे आकडे महत्वाचे आहेत आणि या सगळ्यामध्ये किंग मेकर कोण होणार कारण देशाचं राजकारण इतक्या वेगवेगळ्या पातळीवरती गेलेलं आहे की कुणीही कुणासोबत जाऊ शकतं कुणीही कुणासोबत लढू शकतं अशी सध्याची परिस्थिती आहे एमआयएम एका जागेवरती आघाडीवर असल्याची माहिती आहे भाजप एकोणीस जेडीयू सोळा इतर पाच आरजेडी वीस आरजेडीचा आकडा सुद्धा तितकाच महत्वाचा आहे त्यामुळे आरजेडी वीस जनसुराज तीन महागठबंधन तेवीस आणि एनडीए एक्केचाळीस अशी सध्याची स्थिती अश्वे खरंय त्यामुळे महागठबंधनमध्ये जो परफॉर्मन्स आरजेडीचा आपण बघतोय तो जरी आत्ताच्या घडीला भाजपच्याही पुढे त्यांच्या जागा दाखवत असल्या तरी त्यांचे सहकारी पक्ष जे आहेत त्यांचा आकडा फारसा ज्ञाना वाढताना दिसत नाहीये सध्या तरी कारण हो, हो. काँग्रेस एक आणि इतर दोन मात्र इकडे जर एनडीएकडे आपण विचार केला तर दोन्ही पक्ष हे जवळपास सारखेच चाललेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा आकडा कुठेतरी जो आहे तो पुढे जाताना दिसतोय अपडेट येत आहेत किशनगंजमधून काँग्रेस आघाडीवर आहे काँग्रेस एक जागी आघाडीवर जनसुराज पक्ष तीन जागांवर आघाडीला आता काँग्रेस हा देशातला सगळ्यात महत्वाचा विरोधी पक्ष पक्ष आहे पण बिहारचा आपण विचार केला तर बिहारमध्ये लीड घेतलेली दिसते ती आरजेडीनं तेजस्वी यादव यांचा चेहरा ते आहे ते स्वतःच्या मतदारसंघात आता आघाडीवरती आहेत पण विरोधी पक्षनेता म्हणून त्यांची कामगिरी सुद्धा तितकीच महत्वाची राहिलेली आहे आणि जेव्हा आपण इंडिया आघाडीचा विचार करतो तेव्हा ज्यांनी पुढाकार घेतलेला होता ते खरं तर नितीश कुमार होते पण नितीश कुमारांची राजकीय गणित नंतर बदलली ते भाजपसोबत गेले त्यामुळे इंडिया आघाडीचं काय होणार हा सुद्धा प्रश्न चर्चेत आला पण तेजस्वी यादव हे बिहारमधनं खंबीरपणे उभे राहिलेले आहेत काँग्रेस नेतृत्वाची सुद्धा त्यांना तितकी साथ मिळालेली आहे आणि यावेळेला काँग्रेस आणि आर जेडी दोघे जण मिळून काही मॅजिक दाखवतात का याची सुद्धा उत्सुकता पण कोण कुठून आघाडीवर आहेत त्याच्यावरती सुद्धा एक नजर टाकूया मोकामा माहीतनं अनंत सिंग हे आघाडीवरती आहेत मैथिली ठाकूर अलीगड मतदारसंघातनं आघाडीवर आहे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी त्यांच्या मतदारसंघातनं तारापूरमधनं आघाडीवर आहेत तेज प्रताप यादव लालू प्रसाद यादव यांचे मोठे चिरंजीव हे पिछाडीवर गेल्याची माहिती मिळतेय तर तेजस्वी यादव यांनी मात्र नाघोपूर मतदारसंघातनं त्यांची आघाडी टिकवून ठेवलेली आहे अठ्याहत्तर जागांचे कल सध्या हाती खरं आहे त्यामुळे मगाशी जे आघाडीवर होते तेजप्रताप यादव ते आता पिछाडीवर गेलेले आहेत त्यामुळे ज्ञानदा जर पोस्टलमध्येच अशा प्रकारे वर खाली आता व्हायला लागलं तर आपल्याला आता ईव्हीएमचे आकडे अजून इंटरेस्टिंग असू शकतात याचं कारण आता जवळपास आठ मिनिटांनी आठ वाजून बावीस मिनिटं झाले आहेत आठ मिनिटांनी आता ईव्हीएमचे आकडे यायला सुरुवात होईल ईव्हीएमची मतमोजणी सुरू होईल आणि त्यामुळे आता सध्याची जी अपडेट आहे त्यानुसार उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी असतील किंवा तेजस्वी यादव असतील हे जरी आघाडीवर असले तरी तेज प्रताप यादव हे पिछाडीवर गेलेले आहेत एकोणऐंशी जागांचे कल दोनशे त्रेचाळीस पैकी सध्या समोर आलेत आणि भाजप जेडीयू एकवीस एकवीस जसं आपण बोलतोय नेक अँड नेक दोघेही बरोबर चाललेत त्यामुळे सत्तेचाळीस जागांवर सध्या आघाडी दाखवते एनडीएला महागठबंधन सव्वीस ठिकाणी आघाडीवर ज्याच्यामध्ये अर्थातच आरजेडी तेवीस ठिकाणी त्यामुळे आत्ताच्या घडीला सर्वाधिक जागा आरजेडीला असल्या तरी जसं आपण म्हणतोय की त्यांचे सहकारी परफॉर्म करताना दिसत नाही अगदी बरोबर आहे साथ मिळणं तुमच्या सहकारी पक्षांची साथ मिळणं आकडे वाढवण्यात किंवा मतदान तुमच्याकडे खेचण्यात हे देखील तितकंच महत्वाचं असतं ते कॉर्डिनेशन आपल्याला इंडियामध्ये दिसत कारण भाजप एकवीस जेडीयू एकवीस समसमान जागांवरती सध्या दोघेही जण आघाडीवर आहेत पण आरजेडी हे प्रकारे, आ, गठ एक प्रकारे महागठबंधनची खिंड एकट्यानं लढवतीये का असं सध्याचं चित्र आहे पण इट्स टू अर्ली कारण खूपच लवकर हे म्हणणं होईल ऐंशीच जगांचे फक्त कल हाती आलेले आहेत आणि तारापूरमधनं उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी आघाडीवरती आहेत राघोपूर मतदारसंघातनं तेजस्वी यादव यांनी आपली आघाडी टिकवलेली आहे त्यांचे मोठे भाऊ तेजप्रसाद यादव हे मात्र महुवामधनं मागे असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे तीन ते चार मुद्दे बिहारच्या सगळ्या निवडणुकीत अतिशय महत्वाचे आहेत आणि जे निकालामध्ये सुद्धा प्रतिबिंबित होतात का हे आपल्याला बघावं लागेल बिहारचं मतदान वाढलंय दोन हजार वीसची जर का तुलना केली पण हेही लक्षात घ्यावं लागेल की दोन हजार वीस साली कोविडचा सा सगळा काळ होता एक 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 मोठी बातमी एनडीएचं अर्धशतक झालंय पहिल्या कलांमध्ये एनडीएनं पन्नास हा आकडा गाठलेला आहे ज्यामध्ये भाजप बावीस आणि जेडीयू तेवीस अशी स्थिती आहे आणि इतर पाच त्यामुळे अर्धशतक आपण एकशे बावीसचा जर विचार केला नाही मॅजिक फिगरचा तर पन्नास म्हणजे एकशे बावीस पैकी पन्नास ठिकाणी आता आघाडी अजून आता त्यांना पन्नास आणि वीस सत्तर बहात्तर म्हणजे पुढे जवळपास अजून सत्तर बहात्तर ठिकाणी त्यांना पुढे जायचंय मग ते सत्ता स्थापनेच्या दृष्टीने वाटचाल करू शकतात पण जसं आपण म्हणतोय इट्स टू अर्ली खूप लवकर होईल असं बोलणं पण तरीही सुरुवातीचे जे कल आहेत त्याच्यामध्ये एनडीएने हाफ सेंच्युरी गाठली आहे त्रेपन्न वर गेले एनडीए महागठबंधन तीस आहे जनसुराज तीन आहे इतर तीन आहे त्यामुळे सध्याच्या घडीला मगाशी जे नेक एंड नेक फाईट वाटत होती ती आता एनडीए पुढे गेलेली दिसते आणि परत आकडे तसेच भाजप चोवीस जेडीयू चोवीस इतर पाच तिकडे आरजेडी सत्तावीस या सगळ्यांमध्ये सर्वाधिक जागा जर आता कल कुठले दाखवत आहेत तर आरजेडी पण पुन्हा एकदा त्यांचे सहकारी पक्ष सिंगल डिजिटमध्ये आणि ज्या दोनशे त्रेचाळीस जागा आहेत त्या दोनशे त्रेचाळीस जागांपैकी सर्वाधिक जागा लढवणारा एकमेव पक्ष कुठला आहे तर तो आरजेडी आहे आरजेडीनं सर्वाधिक जागा एकट्यानं लढवलेल्या आहेत भाजप आणि जेडीयूनं एकशे एक एकशे एक जागांवरती आपापल्या उमेदवार दिलेले आहेत आणि बाकीच्या पक्षांनीसुद्धा त्या त्या प्रपोशनमध्ये उमेदवार उभे केलेत पण आत्ता एनडीए त्रेपन्न महागठबंधन तीस ज्याच्यामध्ये आर जे डीचा वाटा हा सत्तावीस जागांचा आहे साडेआठ जवळपास होत आलेले आहेत ईव्हीएमचे आकडे आता हळूहळू पटापट पुढे यायला सुरुवात होईल पण पहिल्या कलांमध्ये एन डी ए आघाडीवरती असल्याचं चित्र आहे आणि केवळ आघाडी नाही तर अर्धशतकापर्यंत एनडीए पोहोचलेली आहे दोनशे त्रेचाळीसपैकी एकशे बावीसची मॅजिक फिगर आहे आणि एकशे बावीसची मॅजिक फिगर आ, आ, जी युती गाठेल किंवा जी आघाडी गाठेल तीच अर्थात बिहारमध्ये सत्ता स्थापन करेल आपण काही मुद्द्यांच्या बाबतीत बोलत होतो तर वाढलेलं मतदान कुणाच्या बाजूनं जात आहे सर्वसाधारणपणे असं म्हटलं जातं की मतदान वाढलं की त्याचा फटका जे एस्टॅब्लिश सत्ताधारी आहे त्यांना बसतो तो अँटी इन्कम्बन्सी मधला एक फॅक्टर असतो पण खरंच तसं होईल का हे पाहावं लागणार आहे महिला मतदार दर वेळेला अतिशय महत्वाची भूमिका बिहारच्या निवडणुकीमध्ये बजावत असतात आणि हा महिला मतदार कायम नितीश कुमार यांच्या पाठीमागे उभं राहिल्याचं चित्र आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे तर नितीश कुमारांना यावेळेला सुद्धा महिला मतदारांची साथ मिळणार का युवा मतदार सुद्धा तितकाच महत्वाचा आहे आणि बिहारमध्ये आपल्याला कल्पना आहे की जातीची गणित किंवा जातीच्या भावना या प्रचंड तीव्र असतात oh. जसं महाराष्ट्रामध्ये आपण लोकसभा विधानसभेला ओबीसी मराठा हा संघर्ष पाहिलेला होता तशीच जातीची गणित आपल्याला बिहारमध्ये सुद्धा पाहायला मिळतात यादव मतदार हा खूप स्ट्रॉंग वोटर तिथला oh. मानला जातो त्या दृष्टिकोनातनं सुद्धा या मतदानाच्या आकड्यांमध्ये किंवा जे कल समोर येतात त्याच्यामध्ये निकालामध्ये आपल्याला कसं प्रतिबिंब उमटलेलं पाहायला मिळतं हे पाहणं तितकंच रंजक असेल आणि बिहारवरती अर्थातच केंद्राची गणितं सुद्धा अवलंबून असल्यामुळे सर्व देशाच्या